Audio Jungle. Audio Jungle.
ताई, आपण रुपालीताई चाकणकर यांच्याकडे एक व्यथा मांडलेली आहे, तर आपली नेमकी तक्रार काय आहे आणि आपली काय मागणी आहे?
माझे सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खड खडसे यांचा, रोहिणीताई यांचा पी आहे आणि तो
नाव काय
नाव नाव
पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी. तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात, मुलीला सुद्धा वागवत नाही.
आता तक्रार नेमकी
नेमका त्रास काय देतात तुम्ही?
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात.
किती पैसे मागितले आतापर्यंत काही?
जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील गेला.
जसे दिले तसे मी फोनपे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे
कोणाचा दबाव आहे का वरचा?
ते
दिलेले त्यांना.
कोणाचा दबाव आहे?
तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात आहे?
हो, माझी सासरच्या लोकांविरोधात, पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
कस
प्रत्यक्ष रोहिणीताईंची कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे.
का धमक्या देतात ते, कारण काय,
ते नाही माहिती मला, पण ते देतात की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
काय म्हणतात?
त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला, पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते.
आता किती आतापर्यंत पैसे तुम्ही दिलेले आहेत?
मी ना मी अशी कॅश त्यांना तीस हजार दिलेले होते आणि असे ऑनलाईन त्यांना लॉजवरती दिलेले आहे.
हा,
तो फरार आरोपी असताना हॉटेलमध्ये राहिला,
ते फरार फरार असताना लॉजवरती पैसे दिलेले आहे मी.
रक्कम किती दिलेली आहे आतापर्यंत?
रक्कम तशी जशी लागली तसे आणि सामान पण घेऊन दिलेला होता भरपूर.
त्याला सोनं वगैरे ते दिलं, त्याने मोडून टाकलं, माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो.
संकेत सांगितले. काय मागणी आता?
नाही, पण रोहिणीताई असं म्हटलं होतं की तो पांडुरंग नाफडे हा त्यांचा पी ए कधीच नव्हता.
नाही होता तो पी ए, तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं.
आता त्यांनी माझी पी ए घोषित घोषित केला आहे.
आता त्यांनी माझी पी ए घोषित केलेला आहे त्याला.
अं, ताई, आता मागणी काय आपली?
माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे. मी मुलीला त्याला देऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून.
तिकडे सर तुम्ही थोडा.
नाही, आता तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी केली, तुम्ही म्हटलं की जीवाला पण धोका आहे, असं काय घडलेलं आहे?
हो हो, माझ्या परिवाराला आणि मला माझ्या मुलीला जर काही झालं तर खडसे परिवार, नाफडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे लोक जबाबदार राहतील.
नाव काय तुमचं?
माझं सीमा पांडुरंग नाफडे.
चाकणकरांनी काय आश्वासन दिलंय आता रुपाली चाकण?
तुमचा
ताई बोलल्या की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही तक्रार देणार आहे का माझं?
हो, मी गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, तुमचं असं म्हणणं आहे की थेट किंवा रोहिणी खडसे यांच्या दबावामुळेच तुमची तक्रार आतापर्यंत दाखल झाली.
हो, त्यांचे कार्यकर्त्यांनी त्यांच्यामुळे की ते धमक्या देतात जीवे मारायच्या वगैरे, म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी.
अशी रोहिणी खडसे या धमक्या देत आहेत, कोणत्या विषयात
अ?
पांडुरंग नाफडे यांचा रोहिणी खडसेंशी नेमका संबंध काय
काय?
कुठल्या
या प्रकरणात?
या प्रकरणात?
याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तो पांडुरंग नाफडे हा खडसेंचा पी ए आहे आणि तो त्यांच्याकडे काम करत होता, त्याच्यामुळे ह्या महिलेनी त्यांची जी तक्रार त्याच्यामध्येही तक्रार दिलेली आहे. पी ए असल्यामुळे ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि या महिलेनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू नये म्हणून त्यांना धमकी दिला जातो.
मॅडम, पोलीस पोलीस संरक्षणाची मागणी केलेली आहे.
पण त्या त्यांनी म्हटलं होतं की पी ए खडसेंचा पी ए कधीच नव्हता नाफडे, असं मागे रोहिणी त्यांनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटतं आपण हे तपासामध्ये सगळं पुढे येईलच, कारण की आता तक्रारदार आमच्याकडे जे तक्रार करतात ते त्यांनी तक्रारीत तसं म्हटलेलं आहे आणि त्यांच्यावरती यापूर्वी काही गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यामुळे तो फरार आरोपी आहे असं सांगितलं जातंय. पण ठीक आहे, आज आज तक्रारदारांनी आपल्याकडे तक्रार दिली त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊयात आणि या माहितीमध्ये तपासामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी समोर येतील.
या विवाहितेची जी तक्रार आहे या
तक्रारदार तक्राराचं नेमकं स्वरूप काय आहे? तक्राराचं नेमकं स्वरूप काय त्या महिला
याच्यामध्ये त्यांनी तक्रार अर्ज दिलेला आहे.
तक्रारदार महिला नेमका कोण आहे आणि काय स्वरूप?
याच्यामध्ये
काय स्वरूप आहे तक्रार?
तक्रार अर्जात हे इतकं सविस्तर तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तपास सुरू होईल त्या तपासामध्ये आपण देऊयात. संबंधित पीडित महिलेने आपल्याकडे जी तक्रार दिली ती लेखी स्वरूपात दिलेली आहे. याच्यामध्ये सविस सविस्तर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले या तक्रार अर्जामध्ये असं म्हणलंय, संबंधित आरोपीने मारहाण करून घराच्या बाहेर काढलेला आहे आणि मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे.
थोडक्यात सांगा ना काय तक्रार?
गेले दीड वर्षापासून सांभाळत नसल्यामुळे ही तक्रार पोलीस स्टेशनला द्यायची होती, पण यामध्ये रोहिणी खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिल्यामुळे मी पोलीस स्टेशनला जाऊ शकले नाही. अशा साधारण ह्या स्वरूपाची तक्रार आहे, ती सविस्तर तक्रार याच्यामध्ये दिलेली आहे. आजपासून ती गुन्हा नोंद झाल्यानंतर तपास सुरू होईल, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतील. समोर आल्यानंतर यावरती आपण चर्चा करू.
मॅडम, त्या म- त्या
या पांडुरंग नाफडेंच्या पत्नी होत्या का या ज्या आपल्याकडे आता ज्यांनी काही फेत मांडली? बरोबर.
अ, मॅडम, अ, त्या पीडित महिलेचं असंही म्हणणं होतं की अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांना धमक्या दिलेल्या आहेत आणि पोलीस संरक्षणाची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
याच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं, तुम्ही त्यांची परिस्थिती पाहिल्या तर त्या फार घाबरलेल्या आहेत. त्यांना कदाचित ह्या लोकांनी धमकी देऊन किंवा त्यांचं एक वाक्य होतं, आता मी ते ते सांगत नाही की आम्ही कशा पद्धतीने मारू शकतो, त्याच्यामुळं त्यांना ती भीती बसली असल्यामुळं कदाचित त्या तक्रार नोंदवायला की तक्रार नोंदवल्यानंतर पुढे आम्ही काय करू शकतो अशाही धमक्या त्यांना त्यांच्या बोलण्यातून सारखं येत होतं. तरी सविस्तर आमचं जिल्हा महिला बालविकास आणि भरोसा असेल त्यांना विश्वासात घेऊन सविस्तर विचारून घेऊ. मला वाटत नाही त्या त्यांची मानसिक स्थिती ही घाबरल्यामुळे ते आपल्याला सव सविस्तर सांगू शकलेल्या नाहीत, पण आपण त्यांना विश्वासात घेऊन संपूर्ण माहिती घेऊया त्यांच्याकडून नक्की काय झालेलं आहे. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कोणत्याही व्यक्तीवर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली तर पोलीस हे कारवाई करत असतात, पण त्या पोलीस स्टेशनपर्यंतही तक्रार देण्यासाठी किंवा पुढे येऊन नंतर परत तक्रार दिल्यानंतर आपलं काय होईल या भीतीपोटी ते आलेलं नाही आहेत. हे अत्यंत धक्कादायक आहे. पण पोलिसांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. संबंधित पोलीसही चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करतात, पण स्थानिक पातळीवरती राजकीय गुंडगिरी मला ही दिसतीये, त्याच्यामुळं राज्याचे गृहमंत्री अतिशय सक्षमपणे काम पाहतात, त्यांच्याकडे मी जरूर दोन दिवसामध्ये ही तक्रार अर्ज पाठवून देईन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.